भारतातील सर्वात मोठी तालीम उभा करण्याचं काम सांगली जिल्ह्यामध्ये. म्हणजे एका शेतकऱ्याच्या मुलानं जिल्ह्यासाठी अजून ह्याच्यापेक्षा काय योगदान दिलं पाहिजे, काय माझं कर्तृत्व सिद्ध केलं पाहिजे की तुम्ही मला आज उमेदवारीच्या लायक समजताल. हे माझं कर्तृत्व आहे. समोरच्या विरोधकांनी सांगावं तुमचं कर्तृत्व काय आहे. जी गोष्ट केली आजपर्यंत, जी प्रामाणिकपणे केली, गेली पंधरा वीस वर्ष झालं प्रामाणिकपणाने लाल मातीची सेवा केली म्हणून तुमच्यासमोर एक वेळा नाही तर दोन वेळा महाराष्ट्र केसरी म्हणून उभा राहण्याचं मला भाग्य मिळालं. जिल्ह्यासाठी जी गोष्ट करत गेलो ती जिल्ह्यासाठी करत गेलो. जिल्हा सांगली जिल्हा महाराष्ट्राच्या नव्हे तर संपूर्ण देशाच्या नकाशावर कशा पद्धतीने उठून दिसल अशा पद्धतीने नेहमी प्रयत्न करत गेलो. पण ह्या माझ्या उमेदवारीमुळे विरोधकांची खूप मोठी अडचण झालेली आहे. त्यांना आज बोलण्यासाठी माझ्यावर काही टीका करण्यासाठी काही सुचत सुचत नाही. पण महाविकास आघाडीतील जी बंडखोरी झाली ती सर्वांची इच्छेप्रमाणे ती व्हायला नाही पाहिजे होती, पण ती शेवटी बावीस तारखेला बंडखोर उमेदवार आपल्या पुढे अपक्ष म्हणून आज उभा आहेत. पण आज एक साहेब म्हण म्हटली जाती हिंदीमध्ये, भगवान के घर देर है लेकिन अंधेर नहीं. तीच म्हण आज आपल्या बंडखोर उमेदवाराला लागू पडते. आज काँग्रेसचा झेंडा घेऊन ती जे नाचत होते की मला काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी मिळाली पाहिजे, पण त्याच काँग्रेस पक्षाला कुरघोडी करून संपवण्याचं गेल्या अनेक वर्षात जे तुम्ही काम केलं ते खरं नियतीने न्याय दिला तो आणि तुमच्या काँग उमेदवारी तिथनं डावलण्यात आली. आज तुम्ही काँग्रेसमध्ये असताना मदनभाऊ पाटलांचा जिल्हा मध्य मध्यवर्ती बँकेमध्ये कशा पद्धतीनं पराभव केला हे संपूर्ण जिल्ह्यानं बघितलेलं आहे. विधानसभेला मदन भाऊंचा कशा पद्धतीने तुम्ही पराभव केला, त्यामध्ये तुमचा कसा मोठा वाटा त्यामध्ये होता हेही संपूर्ण सांगली शहरानं बघितलं. आज आमचे मार्गदर्शक इथं व्यासपीठावर उपस्थित आहेत, पृथ्वीराज बाबा पाटील, त्यांचाही अवघ्या थोड्या मतानं सांगली शहरामध्ये सांगली विधानसभा मतदारसंघामुळे मध्ये कुणामुळे कुणामुळे पराभव झाला हेही संपूर्ण सांगली जिल्ह्याला माहिती आहे. त्यामुळं जो नियतीने न्याय केला तो तुमच्याबरोबर योग्य केला.